Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. जनसुरक्षा कायद्याच्या समर्थनात आज भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन येथे आंदोलन होते. हे कळताच आम्ही मूव्हमेंट संघटनेच्या वतीने तेथे जनसुरक्षा कायदाविरोधात आंदोलन चालू केले. त्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि या बाजूला मास मूव्हमेंट संघटनेचे कार्यकर्ते.
जनसुरक्षा कायदा रद्द करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुले. जनसुरक्षा कायदा रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा. डॉक्टर ज्योतिराव फुले. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान जिंदाबाद.
विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद,
बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जनसुरक्षा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा.
नक्षलवाद, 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 नक्षलवाद. जय भीम, जय भीम, जय भीम.
रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
विजय असो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.